आता आपलं मस्तपैकी वांग 3 पळी तेल टाकलंय मी. आणि असं वांग तुम्ही केलंय का कधी, मला नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का. याच्यामध्ये घेतलंय मी हे आपला हिरवा मसाला काढला, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं, बस एवढंच टाकलंय. आणि आता हे ठेसून घेतलंय. इकडं वांगे चिरले तर इकडं भाकऱ्या इकडे झालेली आहे मस्तपैकी आपली पाथरीची भाजी, बघू शकताय है का. आणि आज भात केलाय त्याच्यामुळे 2-3च भाकरी केल्या. आता भात असले जास्त भाकरी करायची गरज नाही. इकडे टमाटा आपला तेलामध्ये मस्तपैकी असं परतायला लागले बरं का. आणि हो, असं तुम्ही वांग करताय का कधी मध्ये, मला कमेंटमध्ये सांगा. आता हिरव्या मिरचीचा कुट्टा याच्यामध्ये टाकायचा आपल्याला. आपण हलवून तुम्हाला दिसत असेल माझ्या अंगावर ड्रेस, ड्रेस शिवलाय मी साडीचा भावांनो बहिणी, कसा आहे. हळद टाकली हा थोडी. साडी होती ही लग्नाची साडी, मी फळाची साडी होती लग्नाची बघा. आज 25 वर्ष झालं लग्नाला आपल्या. तर साडी जसून तशीच होती बरं का भावना बहिणी, मी घातलीच नव्हती. मला काय साडी नेसता येत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आधीच मला साड्या नेसता येत नाही, साड्या नेसल्यावर मला लय प्रॉब्लेम होती, मला लय कसतरी होतं. तर त्याच्यामुळं काय केलं माहिती, तशी साडी होती मग मी काढली आता ती आणि त्याचा ड्रेसच शिवून आणला. मला चला असं तरी ड्रेस घालीन आहे की नाही, साडी तर काय अशी घालीच नाही. मग म्हणलं चला ड्रेस शिवूया. कसा शिवलाय, चांगला दिसतोय का मस्तपैकी. त्याच्यात पाणी टाकू, ते आपलं हे झालंय बरं का, परतलंय थोडं. ते पाणी असं टाकावं लागतं. तर आता आपल्याला हे ना याच्यामध्ये मस्त थोडं पाणी शिजायला टाकू, म्हणजे कसं होईल माहिती आहे का, हे शिजल बघा आता हे. हे बघा, आहा झाले की नाही मस्त पैकी. थोडं पाणी टाकावं लागेल ना शिजायला, आहे की नाही, शिजन करायची मग, आणि थोडा रस्सा पण होईल. तर असं वांग करताय का नाही तुम्ही, मला सांगा नक्कीच भावना बहिणी. कढीपत्ता टाका बरं का. एकच नाही, मीठ नाही टाकलं रे मी, त्याच्यामुळे मीठ टाक.